ड्युटी संपवून घराकडे निघाला. तान्हुल्या बाळाला भेटायची ओढ, पण त्याआधीच रेल्वे कर्मचारीला मृत्यूने घेरलं आणि तान्हुल्या बाळाला भेटायची ओढ अर्ध्यातच राहिली. मुंबईत काल सकाळी झालेल्या रेल्वे अपघातात एका रेल्वे कर्मचाऱ्याचा दुर्दैवी अंत झाला. सदर रेल्वे कर्मचारी रात्री ड्युटी संपवून घराकडे जात असताना रेल्वेतून खाली पडल्याने त्याचा मृत्यू झाला. विकी मुख्यदल, वय वर्ष चौतीस असे मृत झालेल्या रेल्वे कर्मचाऱ्याचे नाव आहे. विकीच्या अपघाती निधनाने मुख्यदल कुटुंबीयांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिळालेल्या माहितीवरून विकी हा ठाणे जीआरपीमध्ये कार्यरत होता. विकी हा मूळचा जालना जिल्ह्यातील रहिवासी असून सध्या कल्याण येथे राहत होता. दरम्यान काल सकाळी विकी हा नाईट ड्युटी संपवून घराकडे निघाला. प्रचंड गर्दी असल्यामुळे तो लोकलच्या दरवाजातच उभा राहिला. मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान झालेल्या लोकल अपघातावेळी तो खाली पडला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या विकी याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. विकीचा पश्चात त्याची पत्नी आणि तान्हुले बाळ असा परिवार आहे. तान्हुल्या बाळाची ओढ लागल्याने विकी हा घरी जाण्यासाठी उत्सुक होता. परंतु नियतीला दुसरेच काही मंजूर होते आणि आपल्या तान्हुल्या बाळाला भेटण्याआधीच विकीला मृत्यूने घेरले.